आणि यानंतर थेट बीडला जाणार आहोत. राष्ट्रवादीचे बीड मतदारसंघातले उमेदवार सुरेश धस सध्या बोलतायत.
अंगाची कातडी काढून घेतलं तर सोडवायला कोण यायचंय? तर मिळत नाही ना. त्याच्यामुळं आता पहिलवान आलाय आणि ही काय ताकदीची कुस्ती नाही मुंडे साहेब, ही मायबाप जनता जनार्दनाच्या मनातली कुस्ती आहे. मायबाप जनतेच्या मनात आलं तर आम्हाला खासदार करतात, मायबाप जनतेच्या मनात आलं आमच्या अंगावर आमदारकीचे कपडे घालतात, आणि मायबाप जनतेच्या मनात आलं तर दुपारा नाही तर तिसरा पाराच काढून घेतात. त्याच्यामुळं कधी काय काढून घेतील याचा भरोसा नाही मुंडे साहेब. फक्त तुम्ही मी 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 म्हणू नका. तुमचा मी लय वाढलाय, एखाद्या वेळेस कपडे फाडून छाताड बाहेर येईन इतकं तुम्ही मी मी म्हणताय. हे मी मी गर्वाचं घर चांगलं नाही साहेब, गर्वाचं घर खालीच असते. त्याच्यामुळं गर्व करू नका. मायबाप जनतेची ज्याच्या कोणाच्या पाठीमागे ताकद उभा राहील, ज्याला कोणाला लोक मतदान देतील त्याला याच्यामध्ये सहकार्य मिळेल. तो मतदान म्हणून मतदारांचा प्रतिनिधी म्हणून बीड लोकसभेचा उमेदवार त्या ठिकाणी बसेल. तुम्ही मी मी म्हणू नका. मायबाप जनता जी घ्यायची तो निर्णय या ठिकाणी घेणार. आता बाकीच्या बाबतीवरती मी बोलत नाही, आणखी बऱ्याचशा सभा होणार आहेत. साहेबांना बोलायचंय, जयदत्तांना बोलायचंय, मी बाकी काय बोलत नाही. फक्त एवढंच एक नम्रपणे सांगतो की जुन्या काळापासून मी लहान होतो तेव्हापासून पिक्चर बघायचा मला खूप नाद होता. अगदी बारावीच्या पेपरच्या आदल्या दिवशी सुद्धा एखादा नवीन रिलीज झाला तर मेरी जंग नावाचा चित्रपट मी पाहिला होता. अनिल कपूर आणि यांचा चित्रपट होता. जुन्या काळात राज कपूर नावाचे दिग्दर्शक आणि चित्रपट अभिनेते होते. राजदेव, दिलीप अशा पद्धतीचा तो सामना रंगायचा. मधल्या कालावधीमध्ये पुढं एन चंद्रा नावाचा डायरेक्टर आला, त्यांनी सुद्धा मला वाटतं अंकुश नावाचा चित्रपट काढला. इतनी शक्ती दे हमें देगा देना देवा असं काहीतरी गाणं होतं, मन का विश्वास कमजोर ना हो. नंतर त्यांचा तेजाब आला, एक दो तीन चार पाच असं काहीतरी अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित त्या चित्रपटामध्ये म्हणत होते. मग हे चित्रपट चालले, डायरेक्टर पिक्चर तर चांगला होता म्हणून हा पिक्चर चालला.
सुभाष घई नावाचे चित्रपट दिग्दर्शक पाहिले मी, त्यांचा हिरो नावाचा चित्रपट पाहिला. जॅकी श्रॉफ आणि मीनाक्षी शेषाद्री आणि अमरीश पुरी त्याच्यामध्ये एका भूमिकेत होते. त्याच्यानंतर मी कर्मा नावाचा चित्रपट पाहिला. ए वतन तेरे लिए जान भी देंगे ऐसा देंगे, काहीतरी गाणं होतं, ते पाहिलं. दिलीप कुमार आणि गूंज सुनाई देंगे, थप्पड की गूंज, डॉक्टर डॅन नावाचा चित्रपट पाहिला. हिरो चालला, कर्मा चालला. डायरेक्टर चांगले होते म्हणून पिक्चर चांगला चालला. आणि एखादा पिक्चर मोठ्या डायरेक्टरचा पडला की डायरेक्टरची चूक नव्हती, कलाकारांच्या मुळे पडला. पिक्चर कोणामुळे पडला? कलाकारांचा अभिनय खराब झाला म्हणून पिक्चर पडला. तशीच परिस्थिती या बीड जिल्ह्यातल्या बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेची झाली का नाही हो? जोपर्यंत बँक चांगली होती त्यावेळेस आम्ही नाही, ही बँक माझी आहे, ही बँक माझ्या ताब्यात आहे. ही ना शाहीन बँकेला दोन कोटी दिले, चंपावती बँकेला पाच कोटी दिले. असं आम्ही नाही भाषण केलं मुंडे साहेब, हे तुम्हीच भाषण केलं. आणि जेव्हा बँक डब्यात गेली, लेकरा बाळांच्या लग्न या वर्षीचे पुढच्या वर्षीवर ढकलायला लागले हो मुंडे साहेब. वयस्कर माणूस एखाद्या दवाखान्यात गेलं तर त्याला टायमावर औषध पाण्याला गरीबाला पैसा मिळाला नाही. पूर्ण बँक ज्या वेळेस बंद पडली त्यावेळेस ही बँक माझी नाही, ही कलाकारांनी खराब केली. म्हणून इतर कलाकारांची नावं घ्यायची. अहो साहेब, कलाकारांना कसं चालवायचं, काय चालवायचं हे तुमच्या हातात होतं. राजाभाऊ मुंडे साहेबांना तुम्ही अध्यक्ष केलं, त्यांनी तर आमचं नाव पवार साहेब बीसीसीआयचे आणि आयसीआयसीआयचे सुद्धा अध्यक्ष राहिलेले आहेत. तालुका पातळीवरच्या स्पर्धा झाल्या की त्याच्यात भाग घातला की लोक म्हणतात चांगलं प्रावीण्य मिळवलं. जिल्हा पातळीवरचं पदक मिळवलं की प्रावीण्य मिळवलं. विभागीय पातळीवरचं म्हणजे औरंगाबादच्या पातळीवरचं पदक मिळालं.
आणि यानंतर ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत येते ती म्हणजे काही वेळापूर्वी धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आमदार यांनी बीडच्या आपल्या या प्रचार सभेमध्ये एक गौप्यस्फोट केलेला आहे. गोपीनाथ मुंडेंसाठी मागच्या निवडणुकीमध्ये बोगस मतदान मी केलं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि एकंदरीतच त्यांच्या या वक्तव्यामुळे, या गौप्यस्फोटामुळे हे वक्तव्य कुठेतरी त्यांना भोवणार अशी चिन्ह आता दिसू लागलेली आहेत. ते अडचणीत येण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आपल्यापर्यंत आताच येते आहे. काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांनी बोलण्याच्या ओघामध्ये बोगस मतदान आपण केल्याची कबुली जाहीर सभेत दिली होती. गौप्यस्फोट आहे हा आणि एक प्रकारे अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य त्यांच्या अंगाशी येऊ शकतं आणि याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. माधव, आपण ऐकलं मगाशी धनंजय मुंडे जाहीर सभेमध्ये कशा पद्धतीनं गौप्यस्फोट त्यांनी केला, काय अधिक माहिती देता येईल या संदर्भात?
अजिंक्य, धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पहिल्या जाहीर सभेमध्ये भाषण केल्यामुळे अडचणीत येऊ शकतात, कारण धनंजय मुंडे यांनी भाषण सुरू करताना मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार नऊ साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबर होतो आणि त्याच वेळेस त्यांना जिंकून देण्यासाठी मी या अनेक भागामध्ये बोगस मतदान करून घेतलं अशी कबुली त्यांनी व्यासपीठावरून दिली. आता या संदर्भात आता चौकशी झाल्यानंतर नक्कीच धनंजय मुंडे हे अडचणीत येऊ शकतात असंच दिसतंय, कारण या दोन हजार नऊ मध्ये जी निवडणूक झाली होती त्यावेळेस गोपीनाथ मुंडे हे मोठ्या मताधिक्यानं बीड जिल्ह्यातून निवडून आले होते आणि त्यावेळेस आज राष्ट्रवादीमध्ये असले अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे हे आज राष्ट्रवादीच्या पहिल्या प्रचार सभेच्या व्यासपीठावर होते आणि त्यांनी यावेळी ही कबुली दिलेली आहे की काकांना निवडून देण्यासाठी परळी मतदारसंघाच्या परिसरामध्ये अनेक मतदारसंघाच्या जे काही मतमोजणी मतदान केंद्र होतं त्या ठिकाणी ही सगळी कामं केली.
नक्कीच माधव, एकंदरीतच आचारसंहिता सध्या सुरू आहे. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी त्यांचं हे वक्तव्य वादग्रस्त असं हे वक्तव्य आहे, त्यांच्या अंगाशी येईल अशी शक्यता वाटतेय का? कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा यामुळे अडचणीत येईल असं वाटतंय का?
नक्कीच अजिंक्य, राष्ट्रवादी काँग्रेसची ही बीड जिल्ह्यातली महत्त्वपूर्ण आणि पहिलीच सभा आहे. याच ठिकाणाहून पुढे राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते प्रचाराला सुरुवात करणार आहेत. त्यामुळे पहिल्याच सभेमध्ये धनंजय मुंडे यांनी भरात येऊन आपल्या काकांवर आरोप करतानाच यापुढे तुम्हाला कुणी मतदान करणार नाही हे दाखवून देण्यासाठी मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही होतो म्हणून तुम्ही निवडून आले हे दाखवण्यासाठी धनंजय मुंडेंनी जे वक्तव्य केले ते त्यांच्या अंगलट येऊ शकतं. गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं इलेक्शन कमिशनची सगळी चौकशी सुरू आहे.
त्याचबरोबर प्रत्येक नेत्यांवर, नेत्यांच्या वक्तव्यावर इलेक्शन कमिशनची नजर आहे. त्यामुळे आता जर याची जर चौकशी झाली किंवा त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे स्वतः हाच मुद्दा उभं करू शकतील असाही अंदाज आहे. आणि जर विरोधकांनी अशा पद्धतीनं आयतं कोलीत मिळाल्याचं जे साधन आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं वक्तव्य, ते जर हाती घेतलं तर नक्कीच धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा अडचणीत येऊ शकते, कारण पहिल्याच प्रचार सभेमध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरद पवार आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये धनंजय मुंडेंनी अशा पद्धतीने जर जाहीर सभेमध्ये कबुली देत असतील तर त्या वक्तव्याचा कुठेतरी चौकशी होईल आणि त्या चौकशीनंतर धनंजय मुंडे अडचणीत येण्याची शक्यता आहे. आपण बघितलं काही दिवसापूर्वी गोपीनाथ मुंडे यांनी सुद्धा अशाच पद्धतीने वक्तव्य करून खर्चाच्या संदर्भात अडचणीत आले होते आणि त्यानंतर त्याची उत्तरं दिल्यानंतर ते त्या संदर्भातला विषय संपला होता.
नक्कीच
मात्र आता धनंजय मुंडेंनी हा स्वतःहून मुद्दा आणल्यामुळं एक.
नक्कीच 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 माधव, एकंदरीतच आपण पाहिलं कशा पद्धतीनं हे वक्तव्य केलंय धनंजय मुंडेनं. जाहीर सभा होती, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे देखील या जाहीर सभेमध्ये, प्रचार सभेमध्ये उपस्थित आहेत व्यासपीठावर. मात्र आपण मागच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंनी जिंकून यावं यासाठी बोगस मतदान केल्याचीही धक्कादायक आणि जाहीर कबुली धनंजय मुंडेंनी या जाहीर सभेत दिली आहे. एक प्रकारचा हा गौप्यस्फोट आहे, कुठेतरी त्यांचा हा गौप्यस्फोट त्यांच्या अंगाशी येईल, राष्ट्रवादीला कदाचित अडचणीत आलेल आणेल अशी देखील शक्यता आता व्यक्त होतीये. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये, इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत आपण. तुम्ही पाहत रहा जय महाराष्ट्र.